तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही मुलगी तिकडं पळाली आहे. ती कशासाठी पळाली मला माहीत नाही. Mokshita, why why you went there?
Found. Look what I found. I found a little particle of wrapper.
Oh, it's yours, it's yours.
Yeah. I
And what what happen? It's a very small particle. मी तिला विचारतोय की फार छोटं प्लास्टिकचा तुकडा आहे, कशाला गेली म्हणून.
yeah, but yeah, but um
You can throw on a road. रस्त्यावर टाकू शकते Tu.
no. But if you throw it, then they'll make like the uh, uh, environment a worse place to live. But if you pick it up and um and put it in the bin, then it's good for the environment because it makes a huge difference, which makes the environment healthy.
Show me, show me the particle. Which particle?
It's plastic.
Oh, it's plastic. They throw on a road, not any shape.
No, I can't.
Why you can't?
Because we want to protect our environment. Because if, if there wasn't any trees, these also affect trees. So if there weren't any trees, then none of us would ever live here.
Okay, okay. So you are going to put in dustbin.
Yeah.
तर तिचं म्हणणं आहे की त्याचं झाडांना आणि अ, विविध जीवांना याचा हार्म होऊ शकतो असं तिचं म्हणणं आहे.
I did it! Sarika, Sarika!
म्हणून तिने ते पार्टिकल स्वतःच्या हातात घेतला, ती डस्टबिन जिथे मिळेल तिथे टाकून देईन. तर अशा प्रकारची ह्या लहान मुलांमध्ये अवेअरनेस आहे मित्रांनो, की एक छोटा प्लास्टिकचा तुकडा देखील तिने उचलून आणलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे हा बदल जो आहे हा शिक्षणातून होतो. त्यामुळे शिक्षण व्यवस्था मजबूत होणं फार गरजेचं आहे. शैक्षणिक धडे म्हणजे फक्त गणित, विज्ञान आणि सायन्स, इंग्रजी शिकून उपयोग नाही. हे सामाजिक सार्वजनिक नीतिमूल्य शिकणं फार गरजेचं असतं मित्रांनो. तर मित्रांनो, त्या मुलीने एवढा छोटासा कागदाचा तुकडा देखील पळत जाऊन आणला आणि तो डस्टबिनमध्ये टाकला आणि तेवढ्यात मी ती शूटिंग काढली. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कुठून मिळाली असेल तिला ही शिकवण? विचार केला असता तर समजले की येथील शिक्षण व्यवस्था, तळागाळापर्यंत पोहोचलेली शिक्षण व्यवस्था हीच विकसित देशाची खरी साधन संपत्ती आहे मित्रांनो. आपण कशाचं उदात्तीकरण करतो हे फार महत्त्वाचं आहे. ना कोण्या धर्माची, ना कोण्या जातीची, ना कोण्या महापुरुषांकडून, तर ही शिक्षण व्यवस्थेतून मिळालेली शिकवण आहे मित्रांनो. महापुरुषांचे विचार नक्कीच अंगीकारले पाहिजेत, पण आपल्याला माहीत आहे आपण कोणते कशासाठी महापुरुषांचं उदात्तीकरण करतो हे आपण चांगलं जाणून आहात. तसेच त्या मुलीबरोबर बोलल्यानंतर मला एक गोष्ट समजली की खऱ्या अर्थानं धर्म काय असतो, ही जीवसृष्टी हाच खरा धर्म आहे मित्रांनो. कारण ज्या जीवसृष्टीतून आपल्याला पाणी, अन्न, श्वास मिळतो त्याचं जतन आणि त्याचं पूजन करणं हीच खरी संपत्ती आहे आणि हेच हाच खरा धर्म आहे आणि हीच खरी ईश्वर सेवा समजून आपण तिचं जतन करणं फार गरजेचं आहे. तर दोन गोष्टी मला इथे समजल्या.
तर खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा काय असते आणि शिक्षण व्यवस्था कशी पाहिजे हे एक मला चांगलं उदाहरण येथे पाहायला मिळाले. आपल्याकडे देखील शिक्षण व्यवस्थेमध्ये असे धडे दिले जातात, त्याचा अंगीकार करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. चाल तर मित्रांनो, आजचा संदेश आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. बघू शकता मुली तिकडे खेळत आहे. अशा प्रकारचे सुसज्ज असे उद्याने वगैरे येथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, नक्कीच आमचा चॅनल तुम्ही फॉलो करा. अशाच प्रकारच्या एक वेगवेगळ्या गोष्टी आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद.